I spent the last two weeks just grinning. I spent the last two weeks just grinning. Trying to work you out is killing. Ever since my heart's been missing.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं AM graphics DESIGNING चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. चला तर आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. आजचा आपला व्हिडिओ वाढदिवस बॅनर एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये दोन step password आहे. चला तर आपण त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा पिक्सआर्ट हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सआर्ट हे ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर आपल्याला वॉल फोटो म्हणून टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. एकदम कडक एच डी बॅकग्राऊंड आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला खालचं टूलबार स्क्रोल करायच्यात आणि इथं ॲड फोटो म्हणून ऑप्शन आहे, त्यावर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली दिल दिलेली आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला कॅनव्हास हा लहान करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याला ड्रॅग करून फिट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला टूलबार स्क्रोल करायचं आहे आणि ब्लेंड ऑप्शनवर टॅप करायचं आहे आणि स्क्रीन करायचं आहे. ओके, एकदम कडक. त्यानंतर परत ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर मी तुम्हाला होल्डिंगची पी एन जी दिलेली आहे. ही होल्डिंगची पी एन जी तुम्हाला दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला त्याची साईज कॅनव्हासला फिट करून घ्यायची आहे. ओके, एकदम फिट. त्यानंतर आपल्याला ॲड फोटो म्हणायचं आहे. फोटो ॲड करायचा आहे आपला आणि त्याला असं ट्रेस. ओके, एकदम कडक फिट बसला आहे फोटो. त्यानंतर ॲड फोटो म्हणायचं आहे आणि आपली ही नावाची पी एन जी ॲड करायची.
एकदम कडक. त्यानंतर आपल्याला ॲड फोटो म्हणायचा आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर ही शुभेच्छुक पी एन जी आहे, तुम्हाला ॲड करायची आणि त्याला अशी ड्रॅग करून फिट करायची. फिट बसली त्यानंतर ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर मी तुम्हाला ही कार पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर असं आहे, तिला ड्रॅग करून कॅनव्हासला फिट करायची. ओके, एकदम कडक फिट बसलेली. त्यानंतर ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर तुम्हाला मी सेकंड कार पी एन जी दिलेली आहे, तुम्हाला ओपन करून घ्यायची आणि तिला असं ड्रॅग करून फुल कॅनव्हास फिट करायची. ओके, एकदम कडक. त्यानंतर परत आपल्याला ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे, तुम्ही तुमची पण ॲड करू शकता. तिला अशी ड्रॅग करून फुल कॅनव्हास फिट करायची. ओके, एकदम कडक पी एन जी फिट बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला brush P N G add करण्यासाठी ॲड फोटो म्हणायचं आहे, कारण की आपला आता ॲड फोटो म्हणणं होणार नाही. पेज संपला. त्यानंतर इथं बरोबर टॅप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर ही ब्रश पी एन जी तुम्हाला दिलेली आहे, ते तुम्हाला ॲड करून घ्यायची. ॲड केल्याच्यानंतर त्याला फुल कॅनव्हास फिट करायची आणि आपला कॅनव्हास असा बारीक करून घ्यायचा आपल्याला. परत ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे कमिंग सूनची, ती तुम्ही ॲड करू शकता. ओके, एकदम कडक फिट बसलेली. त्यानंतर ॲड फोटो म्हणायचं आहे. मी तुम्हाला ही लेन्स पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ॲड करून घ्यायची अशी फुल कॅनव्हास. ओके, एकदम कडक. त्यानंतर ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आपल्याला आणि स्क्रीन करून घ्यायची. ओके, एकदम कडक. त्यानंतर ॲड फोटो म्हणायचं आहे. ॲड फोटो म्हटल्यानंतर मी तुम्हाला ही टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे, मूवी पोस्टर टेक्स्ट, तिला आपल्याला ॲड करून घ्यायची. ओके, एकदम कडक बॅनर झाला आहे. त्यानंतर बरोबर टॅप करायचं आहे. हा आपला बॅनर तयार झाला आहे आणि सेव्हवर टॅप, डाउनलोड बटनावर टॅप करायचं आणि क्लोज म्हणायचे. परत एकदा डाउनलोड बटनावर टॅप करायचं आहे आणि क्लोज म्हणायचे. अशा पद्धतीने आपला बॅनर तयार झालेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.